नमस्कार, मी आरोही जाधव. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
नांदेडमध्ये घडलेली घटना समोर येत आहे. स्कूल बसमध्ये एका मुलीला घेऊन ड्रायव्हर येत असताना या ठिकाणी असे दिसत आहे. या स्कूल बसमध्ये पालकांनी या कॉलेजच्या माध्यमातून जीपीएस कॅमेरा बसवण्याची मागणी करावी आणि आपल्या विद्यार्थ्यांच्यावर नजर ठेवण्यासाठी हे सुरक्षित असेल. आपण आपले विद्यार्थी या स्कूल बसच्या भरोशावर सोडतो आणि सकाळी त्या स्कूलमध्ये जातात आणि संध्याकाळी त्या स्कूलमध्ये घरी येतात. स्कूल बसमध्ये ड्रायव्हर असणारे असे काही जर असेल तर आमचे विद्यार्थी घरी कसे पोचतील ही आम्हाला काळजी वाटते. धन्यवाद.
मिनिट थांब तू, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब तू. मी गाडीचा नंबर आहे माझ्याकडं.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.